ऐ, कुठं आले शिशू?
बीदर किल्ला.
बीदर किल्ला. हे काय माहीत आहे का? हां, बघ इथं, इथं वाच, इथं वाच ग, इथं जाऊन वाच.
गेट. चौदा दरवाजा.
बघ, त्याची हिस्ट्री वाच, तिथं वाच, हिंदीमध्ये आहे बघ.
चला वाचायचं नका.
वाचायचं नाही, हा वाचत चला, बघून घ्यावा काय का नाही हिस्ट्री. बघ, इस किल्ले का निर्माण बहमनी सुलतान अहमद शाह. किती आहे का ते? 2426 आहे का ते?
1426.
1426 का? बरं, ये इकडे बघ. इकडे काय माहिती आहे का? कसं आहे बघ, तिकडून पुढून दिसते. चल बघ, हे कसं आहेत गेट.
एवढं कसं राहिलं असतील बघ पहिलं.
हां,
एवढं नुसतं धोंड्यावर कोरीव काम, परत कसं बांधले असतील एवढं.
कसं बांधलंस तिला विचार जाऊन तू.
ते नाही.
त्यासाठी तिथं वाच म्हणला का तुला. इथं का राहतो दिसेल का हा जेलमध्ये? हां, इथं पुढे पुढे गेल्यावर मजा येते तुला. चल.
गोविंद म्हणला तर
हां,
बीदरच्या किल्ला गेलतो का गेलतात का?
काय
बीदरच्या किल्ल्याला गेलतो का नाही म्हणला तर?
आता सांग की आता हिंगा गेलतो म्हणून. अ बाबा इकडे ये, तुला ढकलून टाकतो येतून. चल
एक अजून इतिहासामध्ये माझं
इकडे पुढे चल, इथं बघ
वरी
परी चल. ढकलून टाकायचं आहे की आता वरे वरून खाले.
तेच इतिहासामध्ये माझं जे नाव येते कमाल
इतिहासामध्ये कशाला, इतिहासामध्ये कशाला येतं तुझं नाव? का लई हे सर.
येतंय. मग इथून फेकून टाकलं काय पेपर मध्ये तर येते, न्यूज मध्ये.
हो, इथं का राहत होतं माहिती आहे? इथं पाणी राहत होतं ॲक्च्युली त्या टायमाला.
हम्म.
ह्याच्यामध्ये सगळं असं कोणी बी येणे जे राहतात नाही शत्रू वगैरे असं येणे म्हणून हे कॅनल म्हणे करून ठेवलेलं आहे बघ.
हम्म.
म्हणजे कोणी बी असं क्रॉस करून येणे म्हणून.
हम्म.
हे
मम्मी आलते का नाही किल्ल्याला?
मम्मी, मम्मी इथल्या इथं इथं पकड झालं. मम्मी, मम्मी कसे ना ते इकडे जाऊ. चल
तुला असं का चढायचं होतं काही?
चल बरे. बापा बापरे, कसं आहे बघ हायटेड.
कसले उंच उंच आहे.
इथं कसं तर बसतात, हे बसतात तिथं. बघत. इथे हिंडायला
कुत्रं जाऊन झोपलं तिथं. तर कसं आहे तर
बघत असतील असं पहारा देत असतील.
चल बरं वडे बरे चल करते. मी बी गेल नाही इथं बरं एवढं म्हणजे कधी बी आलो खरं ते एवढं बरी आलं नाही.
मला इथून फोटो काढायला
बक्कळ झालं चल, लय झालं आता, लय नाटक कर मग चल घरला सीधा.
आणायचं ते आणायचं नाटक.
मग झालं की रिटर्न होता. आणि किती बघतेस
चला मग जाऊ. वर तिकडं पडलं तर बघू द्या.
पुढे पुढलं बघून काय करतेस आणि
पडलं बी बघावं कसं आहे ते.
ए ये येडा तसं का सीधा इथून चालेल का पागल
इथून तर जाऊ दे मला. पायरीच नाही.
का पागल तसं इथं बघ किती डेंजर आहे. पागनीला घरी सोडून फिरायला जायचं
मम्मी सांगतात काल.
काय आपल्याला टाईम आणून फिरवलं. हब इथं बघ लवर्स पार्क, दिल टूटे हुए आशिकों का काम.
ABCD लिहिल्यात वरून. इथून उडी मारू का?
मार तुला कोण नको म्हणलंय. चल. आता तेवढं गर्दी नाही, संध्याकाळी राहते बघ. ह्याला काय तिकीट नाही काय नाही.
हेच इव्हनिंगच्या टायमाला थंड वाटते छान.
इथून खाली जायचं. हे इथं जेल आहे, ह्याच्यामध्ये जायला तिथून रस्ता आहे, तिथून तिथं खाली आहे बघ, तुला दाखवतो चले. उडी मारायचं तुला, तिथून खालून पाठवून देतो ते पुरा बघते.
पावसाळ्यात छान होते, हिरवं हिरवं.
पावसाळ्यात मस्त होते. हे इथं इथं बघ रेशो, तिथून ओपन एरिया आहे. बघ बघ कसं आहे मध्ये. तिकडे बघ, ते पुरा ओपन तिकडे खाली खाली असं मध्ये घालतो ते मे बी ह्यांना त्यांनी ग्राउंडमध्ये जायचं का नाही की. बघ, हे स्टेप दिसलेलं बघ इथं. खाली जायचं असेल तिकडे.
खालीच आहे.
का म्हणतात ते?
हे आतमध्ये.
आता तिथं ह्याच्यामध्ये जायचं कुठून बी रस्ता नाही, हिंग इथूनच आहे खालून इकडे. इथं दरवाजा आहे बघ बघ.
हम्म.
हे बघ, एवढ्यामधून तिकडे जात होते.
तिकडे जात होते.
आता इथून वाट जाता इथं कोणता दरवाजा? गुंबद दरवाजा म्हण.
गुंबद दरवाजा.
हे बघ.
आता तर बांधा
असंच येते बघ इकडून. इकडून आला होता आपण वरून. इथे एको होतंय पुरा बोल. आता बघा, आता शिरक घ्यायचो. शिरक बरं का तर म्हण. तुझा का आवाज आहे बाबा? हॅलो बघ.
अग्निव.
अग्निव आयुधागर इकडे आहेत ठेवते काय की. आणि इथं जे आहे म्युझियम आहे. म्युझियम काय तेवढं मस्त नाही सोड. रंगीन महल म्हण.
रंगीन महल.
रंगीन महल बघ काय वाच बरं आहे. हे आहे रंगीन महल मध्ये काय होतं की इकडे पुढे आहे का?
रंगीन महल. रंगीन महल का तात्पर्य वैसे महल. ते का होतं अजून हे बी दिलं तिथं.
ते काय तर ठेवत होते असेल मे बी, हत्ती फित्ती प्राणी फिणी तसले असले काय तर त्यांना ठेवत होते मे बी. तिथं जायचं आहे मध्ये आपल्याला आता. पाहायला एवढं भारी आहे करायला तिकीट नाही काय नाही, एंट्री फी पुरा फ्री आहे याला.
चित्रदुर्गमध्ये किती आहे?
तिथं 20 रुपये, तिथं 25 रुपये आहे ऑफलाईन केलं, ऑनलाईनला 20 रुपये.
का 40?
इथं काहीच नाही बघ, फ्री आहे फुल.
हम्म. हो का हे
हे 1000 कोटडी आहे.
कसले छान छान गोल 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 आहेत.
1000 कोटरी. चल.
हजार कोठडी. इथं मेन जेल आहे का हे? मे बी हे जेल आहे बघ, हे मेन जेल. बघ, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली घालतात. तिथे एक शूटिंग बी झाले का, ते सॉन्ग आहे बघ इम्रान हाशमीचं, कोणतं तरी एक हिंदी सॉन्ग आहे, विद्या बालनचं एक सॉन्ग आहे डर्टी पिक्चरमधलं, ते सगळं इथं शूटिंग झालं आहे ह्याच्यामध्ये बघ.
वरून काय नाही, उन्हातून दिसत ते.
बघ, इथं वरून आहे बघ.
इथं
बघ बघ, ते कसं घातलं बघ त्याच्यात. लाकडं आहे इथं, लाकडाच्या वर घातलं तर वा. हे इथं आहे काय ओपन तोडलं.
तिथून वरून तिकडं ते.
इथं आर्किटेक्चर बघ किती मस्त आहे मध्ये. इथं बघ, वरे वरे बघ, तिथं त्याच्यावर किती भारी भारी डिझाईन केलं या. त्या टायमाला बी एवढं भारी केलेलं आहे.
आताच डिझाईन करायचं नाही तेवढं तेवढं भारी.
ते सगळं हाताने केलेलं आहे बेटा, मशीन वर्क नाही, काय नाही ते.
तेच मग हातानंच म्हणाले, पहिलं मशीन तर कुठं होतं?
<laughs> आता यांना गिलावा नीट करायला गेले. किती मस्त अट्रॅक्टिव्ह आहे बघ. बघ रे, सॉंगचं याद येईना गेले का मला, हिमेश रेशमियाचं ते सॉंगचं शूटिंग झालं आहे. थोडं याद करावं लागतं बघ. बघ इथं हे का जरूरत होती हे सगळं असं बांधायचं खंबे खंबे, समज येईना गेले.
काय माहीत. वरी छत असेल हो, ते खंबे बांधून पिल्लर का.
हो नी.
ते छत.
पडून गेले म्हणते छत्ता.
तेच असेल मी पूर्ण.
बघ, एवढं सगळं करून आखरीला असला का राहिलं त्यांचं?
नाव तर राहिलं.
नाव राहिलं, बट कोण यूज करले सांगत? अहो, पब्लिक गव्हर्नमेंट प्रॉपर्टी झालं आहे सगळं आता अंडर गव्हर्नमेंटमध्ये.
ह्याच्यासाठीच मारतोड करत होते सगळं. हे इथं बघ, हे बी किती छान आहे ग.
ते सेम आहे, ते रूम, हे रूम, लास्ट रूम.
तेच म्हणलं. खरंच बघ किती मस्त आहे, किती कूल आहे बघ. आणि ते बी.
थांब थांब थांब. त्या टायमाला तर किती छान.
इश्क सुफिया माहिती आहे का तुला? सॉन्ग ऐकलीस का, इश्क सुफियाना? ते सॉन्गचं शूटिंग झालं इथं.
हां.
The dirty पिक्चरचं सॉन्ग आहे हा, इश्क सुफियाना फियाना ते सॉन्ग. हे बघ.
इथून असं तिकडे जायचं खाली.
बापरे, अरे बापरे, इथं आम्ही गेलतो का ह्याच्यामध्ये आलतो, मयन वरून गेलतो मी आणि माझं फ्रेंड. आता हे काय माहिती आहे का, आता पुढे आपण तिथं जातो. आता ते पोरं आहेत बघ, आता तिथून मधून <clears throat> तिथं जातो आपण.
तिथं जा.
असं कोणतरी भसक मन हात धरून काढून घ्यावं मग आपण भूत येऊन. इश्क सुफियाना तेरा इश्क. किती थंड आहे बघ इथं एवढं उन्हामध्ये. ह्याच्यामध्ये जाऊन बसला ना, मस्त झोप लागते बघ. ते बघ, नवीन पोपट हाय लागला मिठे मिठे बोलायला म्हणते. आणि इथं काय, हे हे सगळे जेलच आहेत बघ.
बघितलं की
हे बघ, उगा बिनकामाचं असलं नाही काही.
कैद करून ठेवतात, कैद.
हे नट काढून हे करू शकता बघ आपण, बघू शकता बघ.
चला मध्ये हे हे आहे.
इथं काय नाही. ये तोप बघ तिथं कसं काय ठेवलं की इथं खाली टोप तोप. काय मस्त आहे हा. पुरा 6 किलोमीटरमध्ये हे झालेलं आहे माहिती आहे का हे?
6 किलोमीटर.
6 किलोमीटर रेंजमध्ये आहे पुरा हे. तिकडे आहे पुरा. चल, इथं आहे बघ मेनी बघ हे.
इथं बघा, ते ह्याच्यावर कसं केलंय कोरीव काम. कशाने केलं असतील बरं एवढ्या मोठ्या मोठ्या धोंड्यावर एवढे कोरीव काम कशावर असलं?
नंदी बैल बघ ह्याच्यावर कसं ह्याचं नेकलेस.
तेच ना, कसं केलं म्हणून तेच कशावर त्याचं ते गळ्यातलं जमते.
हे बघ, हे बघ किती भारी केलं आता.
हम्म.
तिथं तोफ आहेत बघ पुढे. ये इकडे. हे जे आहे ना इथं इथं वॉटर फाउंटेन फाउंटेन आहे बघ हे. बघ इथं किती मस्त आहे.
हे बघ, हार्ट शेप केलेला आहे बघ, म्हणजे हार्ट शेप नाही,
हार्ट
त्या टाईपमध्ये आहे, बट थोडं असं आहे. फुल असल्याने किती भारी केलेलं आहे बघ हे. ते बघा, तिथून दिसलेलं बघ, ते खारून वरून खाली यायचं स्लाइड, तिथून पाणी येत होतं बघ, तिथून वरून पाणी, म्हणजे हे पुरा शो. आणि बघ आता सगळं कसं मोटरने ते करतात नाही फॅसिलिटी. तिथं बघ डायरेक्ट मस्त फुल भारी, त्याच्यावरून पाणी यायचं केलं ते. सोला खाम मस्जिद. तिथं दिसलेलं आहे काय तिथं?
कबूतर.
कबूतर जाऊन बसला बघ.
किती छान बसलं ते. पूर्ण त्यांचं दिसलाले ते.
तेच म्हणला.
स्टेप बाय स्टेप बसले.
आपण तिकडल्या साईडला होतो बघ आता. जाऊ पपईचा हा, ते काय शेवंग्याचा, ड्रमस्टिक, पपाया, कोकोनट. ते कोणचा आहे तिकडे का?
मँगो.
येड, हां, मँगोचा आहे ग, मँगोचाच आहे, करेक्ट. चल मग जाऊ ता, चलो.